राज्याच्या विविध जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी देशोधडीला लागला आहे. शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्याऐवजी हे सरकार फसव्या घोषणा करत आहेत, असा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली ठाण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळे कपडे परिधान करून तसंच काळ्या फिती बांधून धरणं आंदोलन करण्यात आलं. काळी दिवाळी यावेळेस साजरी करण्यात आली. यावेळेस कार्यकर्त्यांनी महायुती सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली. अतिवृष्टीमुळे सोयाबीन, तूर, कापूस, मूग, उडीद अशी विविध पिकांचं अतोनात नुकसान झालं आहे. पण आत्तापर्यंत झालेल्या नुकसानीपैकी निम्म्या हेक्टरवरील पंचनामे देखील बाकी आहेत. हे पूर्ण करण्यासाठी आणखी किती कालावधी लागेल हे माहिती नाही. अतिवृष्टीने काढणीला आलेली पिकं वाहून गेली आहेत. गोठ्यातील दुभती जनावरं, बैल, शेळ्या, कोंबड्या वाहून गेले तरी सरकारने अद्यापपर्यंत मदत केलेली नाही, असा सूर यावेळेस उमटला. या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, त्याचप्रमाणे माजी नगरसेवक प्रकाश बर्डे, महिला अध्यक्षा सुजाताताई घाग, महिला कार्याध्यक्षा साविया मेमन, युवक अध्यक्ष अभिजित पवार आदी सहभागी झाले होते.
एक महिन्यापूर्वी नाशिकमध्ये शेतकऱ्यांचं एक आंदोलन राष्ट्रवादीने छेडलं, ज्याचं नेतृत्व पवार साहेबांनी केलं. काही अपेक्षा त्यावेळेस राष्ट्रवादीने सरकारपुढे ठेवल्या होत्या. त्यात प्रामुख्याने 2-3 मागण्या होत्या की हेक्टरी 50,000 रुपये देण्यात यावे. दुसरी मागणी होती की कर्जमाफी जे तुम्ही तुमच्या अजेंडामध्ये दिलं होतं ते कर्जमाफी करून शेतकऱ्यांना त्यांचा सातबारा रिकामा करून द्या, ती पण मागणी दिली गेली नाही. लोकांचे गुरं गाया वाहून गेलेल्या आहेत, त्याच्याबद्दल पण जेवढे पैसे देतात ते कमी आहे. जर आपल्या शेतकऱ्यांना परत उभं राहायचं असेल तर जी तटपुंजी मदत ते देत आहेत त्याच्यात काहीही होऊ शकत नाही. आणि आम्ही आजचा दिवस निवडला कारण की आज दिवाळी सुरू होते, ठाणा मुंबईमध्ये उत्साह दिसतोय, पण अशा वेळेस आपल्याला आपल्या शेतकरी बांधवांचा विचार येतो, त्यांच्या घरी कुठल्या प्रकारची दिवाळी असेल तर एक या शासनापर्यंत पोचवण्यासाठी आमच्या भावना, आम्ही काळी दिवाळी साजरी करतोय. महाराष्ट्रभर राष्ट्रवादीने जिल्ह्या जिल्ह्यात, तालुका तालुक्यात हा कार्यक्रम घेतला आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचा आवाज सरकारपर्यंत पोचावा की ते खुश नाही आहे, जी मदत त्यांना दिली ती फार कमी आहे, एवढंच या ठिकाणी सांगू.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.